घरकुलांसाठी निःशुल्क वाळू उपलब्ध करून द्या असं म्हणत नागपूर विभागासाठी मंत्री बावनकुळे यांनी निर्णय घेतलाय. पाच ब्रासपर्यंत निःशुल्क वाळू देण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. नागपुरातील घरकुल लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळालाय. सर्व तहसीलदारांनी येत्या पंधरा दिवसात पात्र घरकुल लाभार्थ्यांना वाळू उपलब्ध करून देण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तहसीलदारांना जवळचा वाळू गट नमूद करून पात्र घरकुल लाभार्थ्यांना अर्जाविनाही ऑनलाईन पास उपलब्ध करून देण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आले आहेत. दरम्यान घरकुलांसाठी निःशुल्क वाळू उपलब्ध करून द्या असं म्हणत नागपूर विभागासाठी मंत्री बावनकुळे यांनी निर्णय घेतलाय. तर पाच ब्रासपर्यंत निःशुल्क वाळू देण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. नागपुरातील घरकुल लाभार्थ्यांना त्यामुळे मोठा दिलासा मिळालाय. तर सर्व तहसीलदारांनी येत्या पंधरा दिवसात पात्र घरकुल लाभार्थ्यांना वाळू उपलब्ध करून देण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर तहसीलदारांना जवळचा वाळू गट नमूद करून पात्र घरकुल लाभार्थ्यांना अर्जाविनाही ऑनलाईन पास उपलब्ध करून देण्याचे निर्देश दिलेले आहेत. तर आताची सर्वात महत्त्वाची बातमी, नागपूरकरांसाठी घरकुलांसाठी निःशुल्क वाळू उपलब्ध करून देण्याचे आता निर्देश देण्यात आलेले आहेत, निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तेजस मोहातुरे. तेजस, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, नागपूर विभागातील घरकुलसाठी जी निःशुल्क वाळू उपलब्ध करून देण्याची मागणी चंद्रशेखर बावनकुळे यांनी तसे आदेश जे आहेत ते तहसीलदार असेल किंवा जिल्हाधिकारी यांना दिले आहे. नागपूर विभागातील घरकुल योजनेच्या पाच ब्रासपर्यंत निःशुल्क वाळू उपलब्ध करून देण्याच्या सूचना तसेच त्यांनी दिलेल्या संबंधित अधिकाऱ्यांना. यामुळे घरकुल लाभार्थ्यांना सरकारचा एक मोठा दिलासा असणार. आपण जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात नागपूर जिल्ह्यासोबत बाकी भागामध्ये मोठ्या प्रमाणात घरकुल बनत आहे आणि त्याच्याच कुठेतरी घरकुलांना घरकुल लाभार्थ्यांना दिलासा मिळावा यासाठी निःशुल्क वाळू उपलब्ध करण्याच्या सूचना सुद्धा दिल्या आहेत. सर्व तहसीलदारांनी येत्या पंधरा दिवसात पात्र घरकुल लाभार्थ्यांच्या वाळू उपलब्ध करून देण्याच्या तशा सूचना सुद्धा आहेत आणि जवळच्या वाळूघाट नमूद करून त्यात घरकुल लाभार्थ्यांना अर्जविना ऑनलाईन पास सुद्धा उपलब्ध करून देणार आहे.
जी
आणि आपण जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात जे वाळू तस्कर आहेत त्याच्यावर कुठेतरी धाबे त्यांची दणाणले या सगळ्या याच्यामुळे आणि कुठेतरी या जे वाळूमुळे कुठेतरी घरकुलांना याचा मोठा दिलासा मिळणार आहे.
जी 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 धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.